लालपरी बस स्थानकावरून धावली आणि थेट घुसली सूतगिरणीत. चोपडा आगारातील बस ही चोपडा येथून नाशिकच्या दिशेने निघाली. काही अंतरावर गेल्यानंतर रस्त्यात पडलेल्या मोठ्या खड्ड्याचा चालकाला अंदाज न आल्याने त्याचे बसवरचे नियंत्रण सुटले. त्याच्याच बाजूला असलेल्या खडीच्या ढिगाऱ्यामुळं चालक ते वाहन काही थांबवू शकला नाही. परिणामी भरधाव वेगाने धावणारी ही बस सरळ चोपडा सूतगिरणीच्या गेटमधून आत शिरली. यावेळी बसमध्ये साठ ते पासष्ट प्रवासी होते, पण सुदैवाने ते सर्वजण वाचले. यामधील एकही प्रवासी जखमी झाला नसल्याने सुदैवाने होणारी हानी टळलेली आहे. काही सेकंदाचा हा थरार सूतगिरणीच्या सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. मात्र घडलेल्या या अपघातामुळे सर्वत्र एकच खळबळ माजलेली आहे.